चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील रमाईनगर परिसरामध्ये राहणाऱ्या कविता रायपुरे यांचा एका 17 वर्षाच्या युवकानं फक्त एका सिगारेटसाठी खून केला आहे. कविता रायपुरे यांचं खून प्रकरण नक्की काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रायपुरे यांचं घर रमाईनगरमध्ये होतं. त्यांच्या घराच्या लगतच त्यांचं एक किराणा मालाचं दुकान होतं. याच किराणा मालाच्या दुकानामध्ये सिगारेट ओढण्यासाठी हा 17 वर्षाचा युवक येत होता. या 17 वर्षाच्या युवकाची कविता यांच्या दुकानामध्ये जवळजवळ 1000 रुपयांच्या वरती उधारी झाली होती. नेहमीप्रमाणे एके दिवशी हा तरुण पुन्हा एकदा कविता यांच्या किराणा मालाच्या दुकानावरती सिगारेट ओढण्यासाठी जातो. कवितांना सिगारेट मागतो, मात्र कविता त्याला सिगारेट देण्यास नकार देतात. कारण असतं की तुझ्याकडे 1000पेक्षा जास्त उधारी झालेली आहे, ती उधारी पहिल्यांदा तू भर आणि नंतरच तुला सिगारेट दिली जाईल, असं कविता यांच्याकडून उत्तर येतं. कविता यांनी या तरुणाला जी सिगारेट दिली नाही याचा राग या तरुणाच्या डोक्यामध्ये होता. हा तरुण दुकानापासून निघून जातो. दुकानापासून निघून गेल्यानंतर या तरुणाच्या डोक्यामध्ये फक्त एकच होतं की आपल्याला सिगारेट न देऊन कविता यांनी आपला अपमान केला आहे आणि या अपमानाचा बदला कसा घ्यायचा, तर कविता यांची हत्या करायची. हा तरुण नेटवरून गुगलवरून सर्च करू लागला, 17 वर्षाच्या अल्पवयीन तरुणाने जर एखाद्या व्यक्तीची हत्या केली तर त्याला काय शिक्षा लागू शकते. कविता यांची हत्या कशी करायची याचं प्लॅनिंग या 17 वर्षाच्या तरुणाने दिवसभर केलं आणि ज्यावेळेस कविता यांनी स्वतःचं किराणा मालाचं दुकान बंद केलं आणि त्या घरी गेल्या, त्यावेळेस कविता यांच्या घरामध्ये रात्रीच्या वेळी कोण नसल्याचा अंदाज घेऊन हा तरुण कविता यांच्या घरामध्ये घुसला. घरामध्ये घुसून त्याने कविता यांच्या डोक्यावरती, अंगावरती धारदार शस्त्राने सपासप वार केले. वार झाल्यानंतर कविता या रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडल्या. कविता यांचा जागीच मृत्यू झाला. घरामध्ये कोणीही नव्हतं. हा तरुण अलगद घरातून बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी कविता यांची मुलगी ज्यावेळेस त्यांच्या आईकडे दूध घेण्यासाठी आली त्यावेळेस त्यांनी पाहिलं की कविता यांनी अद्यापपर्यंत दरवाजा उघडला नाही. त्यामुळे आई झोपली आहे का काही याचा शोध घेण्यासाठी ती वेगवेगळ्या ठिकाणावर आईला आवाज देऊ लागली. मात्र आईचं कोणतंच प्रत्युत्तर न आल्यामुळे खिडकीतून डोकावून पाहिलं त्यावेळेस त्यांना कविता यांचा मृतदेह एका पलंगावरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला दिसला. इथून पुढे या मुलीने आणि तिच्या नातेवाईकांनी धावाधाव सुरू केली. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली गेली. मात्र कविता यांचा खून कसा झाला आहे याचं उत्तर मिळालं नाही. पोलिसांनी 50हून अधिक सीसीटीव्ही तपासले तरी देखील याचं उत्तर मिळालं नाही. पोलिसांनी सर्व टावर लोकेशन काढली आणि टावर लोकेशन काढल्यानंतर पोलीस त्या अंतिम ठिकाणी येऊन पोहोचले. पोलिसांनी या तरुणाला तपासासाठी घेऊन गेले आणि तपासांती हे सिद्ध झालं की 17 वर्षाच्या युवकाने फक्त एक सिगारेट देण्यास नकार दिल्यामुळे कविता यांचा खून केला आहे. खुनाच्या कटामध्ये आणखीन कोण सहभागी होते का याचा तपास देखील चंद्रपूर पोलीस करत असल्याची माहिती समोर येत आहे. रायपुरे खून प्रकरणात भविष्यामध्ये नक्की काय घडामोडी होतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ER News Marathi.